आजचा आपला नवीन टॉपिक आहे पॉलिटीचा. पॉलिटीमध्ये बी आपण काय बघणार आहोत की making of Indian Constitution. Okay, making of Indian Constitution. मग ह्याच्या स्टार्ट कधी झाली? स्टार्ट झाली दिनांक 9 डिसेंबर 1946. मग ह्याचा एंड कधी झाला? 26 नोव्हेंबर 1949ला. याला आपण काय केलं? ॲडॉप्ट केलं. काय केलं? ॲडॉप्ट केला. ठीक आहे. पण ॲडॉप्ट करण्यामागं आणि स्टार्ट करण्यामागं काहीतरी बॅकग्राऊंड असतं. तर मग त्याच्या मागचं आपण थोडं बॅकग्राऊंड बघू. Background of Indian Constitution. ठीक आहे. सगळ्यात पहिले 1934, काय 1934 साली demand of Indian Constitution. ठीक आहे. डिमांड ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन सगळ्यात पहिले कोणी केली? तर त्या व्यक्तीचं नाव लक्षात ठेवा, MN Roy. आता MN Roy कोण होते? तर MN Roy होते साम्यवादी पक्षाचे नेते. ठीक आहे. यांनी 1925 साली CPIची स्थापना केली. हा जो प्रश्न आहे का CPIचा, हा राज्यसेवा 2023च्या प्रीला जोड्या लावामध्ये आला होता. ठीक आहे. CPIची स्थापना कोणत्या वर्षी झाली म्हणून. त्याच्यानंतर लगेच 1935मध्ये कोणी डिमांड केली? 1935मध्ये officially demand of Indian Constitution तर कोणी केली? इंडियन नॅशनल काँग्रेस. कारण की काँग्रेसचं म्हणणं आलं की आम्ही 70 ते 80 वर्षापासून आम्ही ब्रिटिशांची गुलामी करू लागलो आणि CPI काही इतका मोठा पक्ष नाही की लगे यांच्या मागण्यानुसार ब्रिटिश आपल्याला स्वातंत्र्य देईल. त्याच्यामुळे कुठेतरी त्यांचं इगो हर्ट झाला आणि त्यांच्यामुळे त्यांनी 1935ला मागणी केली. ठीक आहे. 1935ला यांनी मागणी केली, तरी ब्रिटिशांनी काही ऐकलं नाही. ठीक आहे. मग 1937 साली काय झालं?
एक भारतीय काँग्रेसने एक सेल्फ रूल मुव्हमेंट चालू केली. म्हणजेच काय? स्वशासन. आता आम्ही स्वतः आमचे रूल तयार करणार, आम्ही काय ब्रिटिशांचं ऐकणार, ब्रिटिशांचं कधीच आम्ही ऐकणार नाही, म्हणजे ब्रिटिशांचे आम्ही रूल फॉलो करणार नाही. हे कोणी सांगितलं? हे कोण कधी केलं? सेल्फ रूल मुवमेंटमध्ये. ठीक आहे. मग 1938 सालाला, 1938 साली काय झालं? स्वतंत्र संविधान सभेची मागणी कोणी केली? जवाहरलाल नेहरू यांनी. म्हणजे demand of independent Indian constitution. ठीक आहे. पण ह्याच्यानंतर काय झालं? 1900, ही टाईमलाईन लक्षात ठेवायची, म्हणजे याच्यावर एक क्वेश्चन सहज सुटतो. 1939ला, तर 1939ला काय झालं? वर्ल्ड वॉर 2 म्हणजे द्वितीय महायुद्धाला सुरुवात झाली. आता द्वितीय महायुद्धाला सुरुवात झाली, यामध्ये दोन गट पडले. एक कोण होते? जर्मनी. एका गटात जर्मनी, एका त्याच गटात इटली. कोण? इटली. आणि इकडे कोण होतं? अमेरिका आणि ब्रिटन. ठीक आहे, अमेरिका आणि ब्रिटन होते. आता जर्मनीचा जो डिक्टेटर होता म्हणजे तानाशहा, तानाशहा, त्याचं नाव काय माहिती का? हिटलर. हिटलर. आणि जो इटलीचा होता का, इटलीचा तानाशहा, त्याचं नाव होतं बेनिटो मुसोलिन. आता हे दोन असे होते, असे हिटलर होते, असे म्हणजे सॉरी असे तानाशाह होते की हे जरी लोक जरी मरून पडले त्यांच्या अंगावरून चालायला सुद्धा कमी करत नव्हते. मात्र तिथं तुम्हाला एक हिटलरची थोडी गंमत सांगतो मी. हिटलर हा अविवाहित होता, ठीक आहे, ह्याने लग्न केलेलं नव्हतं, पण ह्याला एक गर्लफ्रेंड होती. म्हणजे त्या गर्लफ्रेंडसोबत त्यांनी सांगितलं होतं की मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही, पण तुझ्यासोबत मी शेवटपर्यंत राहील, म्हणजे मरूस तर मी तुझी साथ देईन, असं कोणी सांगितलं होतं? हिटलरने. मग तो तसं त्याच्यासोबत राहिला पण जेव्हा 1939ला वर्ल्ड वॉर झालं, मग जर्मनीने, इटलीने, अमेरिका, ब्रिटन यांच्यासोबत खूप देशांसोबत त्यांनी म्हणजे युद्ध झाले. या युद्धामध्ये खूप जीवितहानी झाली, नुकसान झाले. मग त्याला कुठेतरी शेवटी एक गिल्ट फील झालं आणि त्यांनी त्याच्यावर नाही का म्हणजे गिल्ट फील झालं त्याला, त्याच्यावर तो विचार करू लागला. मग त्याला खूप असं वाईट वाटलं. मग त्यांनी शेवटी काय केलं, त्यांनी एक पाळलेला त्याचा कुत्रा होता, पहिले त्या कुत्र्याला मारलं, त्याच्या गर्लफ्रेंडला विष देऊन तिला मारलं आणि नंतर ह्याने स्वतःला गोळी घालून हा मरून गेला. ठीक आहे. मग वर्ल्ड वॉर चालू असतानाच काय झालं, 1940. आता ब्रिटिशांनी ही मागणी ॲक्सेप्ट केली की हा आम्ही तुम्हाला संविधान सभा तयार करण्यासाठी आम्ही तुम्हाला मुभा देऊ किंवा आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देऊ, पण आमची एक अट आहे. ती अट काय होती, तर 1940ला यांनी एक प्रस्ताव पाठवला. त्या प्रस्तावाचं नाव होतं ऑगस्ट ऑफर. आपण तिला ऑगस्ट ऑफर म्हणतो. ठीक आहे. आता ऑगस्ट ऑफर घेऊन आला कोण, तर सगळ्यात पहिले ऑगस्ट ऑफर घेऊन आला लिनलिथगो, ओके, लॉर्ड लिनलिथगो भारतात आला. पण आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देऊ, पण आमची एक अट आहे. ती अट कोणती, तर वर्ल्ड वॉर टूमध्ये ब्रिटिशांच्या बाजूने तुम्ही आम्हाला साथ द्यायची, म्हणजे आमच्यात तुम्ही इन्व्हॉल्व व्हायचं. म्हणजे याचा अर्थ काय की ब्रिटिश आर्मीला तुम्ही जॉईन व्हायचं. आता ब्रिटिश आर्मीला जॉईन व्हायचं म्हणजे यांचा एम काय होता, फ्रंटला कोण असणार, भारतीय असणार, मरणार कोण, भारतीय, ब्रिटिश आर्मी मागं राहणार. यामुळे काय होणार, भारतीयांची जीवितहानी होणार. हे कोणाच्या लक्षात आलं, इंडियन नॅशनल काँग्रेसचे जे प्रमुख नेते होते त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे यांनी यांना नकार दिला. ठीक आहे. यांनी यांना जर नकार दिला तर मग नकार दिला, मग आता हा परत ब्रिटनमध्ये गेला. हा काय ऐकत नव्हता, हे भारत काय भारतीय माझे काय ऐकत नाही. मग त्यांनी काय केलं, 1942ला, ठीक आहे, 1942ला एक मिशन आलं, म्हणजे क्रिप्स मिशन, क्रिप्स मिशन. ठीक आहे. आता क्रिप्स मिशन आला. आता क्रिप्स मिशन आलं तर ह्याचा जो मुख्य नेता होता, प्रमुख नेता हा जो होता, हा कोण होता, स्टॅफर्ड क्रिप्स. ठीक आहे, स्टॅफर्ड क्रिप्स होता. हा कोण होता, एक ब्रिटिश पॉलिटिशियन होता. ठीक आहे, कोण होता, ब्रिटिश पॉलिटिशियन. मग ह्या मिशनला महात्मा गांधीजींनी काय नाव दिलं, तर पोस्ट डेटेड चेक. आता पोस्ट डेटेड चेक म्हणजे काय, समजा आज किती तारीख आहे, 8 ऑक्टोंबर. ठीक आहे, तर त्या चेकवर दिनांक किती द्यायची, 8 नोव्हेंबर. ठीक आहे, म्हणजे 8 ऑक्टोंबर ते 8 नोव्हेंबर या दरम्यान तुम्ही आम्हाला साथ द्या. ते कोणी सांगितलं, क्रिप्स मिशननी. मग 8 नोव्हेंबरला आपण 8 नोव्हेंबरपर्यंत आपण त्यांना साथ दिली. मग महात्मा गांधीजींचं म्हणणं काय आलं, आपण जर 8 यांना साथ दिली आपल्याला काहीच भेटणार नाही, यापासून आपल्याकडून ते काम करून घेईन. मग आपण जेव्हा 8 नोव्हेंबरला जेव्हा बँकेत जाऊ तर बँकेत काय असणार नाही, पैसे असणार नाही. जर पैसे असणार नाही तर मग चेक बाउन्स होणार, म्हणजे आपल्याला काहीच नाही भेटणार. म्हणजे या मिशनला सरासर विरोध कोणी केला, तर या असा प्रश्न येईल, महात्मा गांधी यांनी विरोध केला. ठीक आहे. आता झालं काय, 1942 झालं. त्याच्यानंतर क्रिप्स मिशन बी आला. क्रिप्स मिशनचं बी काय ऐकलं नाही भारतीयांनी. मग त्याच्यानंतर झालं काय, आता वर्ल्ड वॉर 2, हा वर्ल्ड वॉर 2चे हा शेवटच्या टप्प्यात होता. वर्ल्ड वॉर 2 हा शेवटच्या टप्प्यात होता. मग जसं जर्मनी आणि इटली एक गट होता, त्यांच्यातच नाही एक जपान होता. जपान काय करायचा, हे दोघांचं म्हणजे त्यांचं त्याचं बी वर्चस्व वाढवण्यासाठी थोडाफार प्रयत्न करत होता. पण हे प्रयत्न करताना हे कोणाच्या लक्षात आले, अमेरिकेच्या, की जपानसुद्धा आपल्याला नुकसान पोहोचवत आहे. मग का हे काय नुकसान पोहोचवले, अमेरिका जपानमध्ये एक आयलँड होतं. त्या आयलँडमध्ये त्यांनी नाही का एक बेट होतं त्यांचं, कोणाचं, अमेरिकेचं. त्या अमेरिकेचं ते नाव होतं टोरा टोरा असं काही, टोरा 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 असं एक त्या आयलँडचं नाव होतं. तिथे त्यांची व्यापार मक्तेदारी बंद केली, व्यापारी मक्तेदारी बंद केली. ठीक आहे, व्यापारी मक्तेदारी बंद केली. मग अमेरिकेच्या नजर झालं की जपानवर आपण असं काही करायचं की पूर्ण जगाला समजलं पाहिजे की अमेरिका खूप पॉवरफुल आहे. त्याच मेच्या धर्तीवर अमेरिकेने काय केलं, जपानवर अमेरिकेच्या जपान शहरातील दोन ठिकाणी, म्हणजे कधी दोन ठिकाण कोणते तर ते बघूया. हां, हे लक्षात घ्या, 6 ऑगस्ट 1945 आणि 9 ऑगस्ट 1945 या दोन दिवशी जपानमधील दोन शहर म्हणजे कोणता, हिरोशिमा आणि इथं कोणता शहर होतं, हिरोशिमा आणि नागासाकी. ठीक आहे. हिरोशिमावर जो बॉम्ब टाकला, बॉम्बचं नाव लक्षात ठेव, बॉम्बचे जे नाव होतं ते होतं लिटिल बॉय. ठीक आहे, लिटिल बॉय. आणि नागासाकी या शहरावर जे बॉम्ब टाकलं त्याचं होतं फॅटमॅन. हे दोन नाव लक्षात ठेवायचं, लिटिल बॉय, फॅटमॅन. ठीक आहे. मग हे बॉम्ब टाकल्यानंतर असं काही त्याचा परिणाम असा झाला की जपानमध्ये जे पण लोक तिथून पुढे 10 ते 15-20 वर्षात जे पण लोक जन्माला येणार, मुलं जन्माला येणार, ते मुलं एक तर फिजिकली फिट राहणार नाही किंवा मेंटली फिट राहणार नाही. एक तर फिजिकली फिट राहिले तर मेंटली फिट राहणार नाही आणि मेंटली फिट राहिले तर फिजिकली फिट राहणार नाही. ठीक आहे. मग हे झालं, मग आपल्याला युद्ध थांबवायचं आहे. मग त्यांनी काय केलं की एक संस्था, आपल्याला एक संस्था पाहिजे की ह्यांना ह्या कंट्रोल, आपल्या जगाला कंट्रोल करणं म्हणून. मग त्यांनी युनायटेड नेशनची स्थापना केली. कशाची स्थापना केली? United Nation. आता युनायटेड नेशनचं एक हे होतं, आम्ही त्याच देशाला आमच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेणार की जे देश आमच्या नजरेत एकदम क्लिअर आहे, म्हणजे क्लिअर म्हणजे भ्रष्ट नसणार, म्हणजे एकदम चांगले असणार. त्याच याच्यावर ब्रिटिशांचं खूप नुकसान झालेलं होतं ह्या युद्धामध्ये. पण ब्रिटिशांना आता त्यांची इमेज जर क्लिअर करायची असेल तर त्यांना एकच होतं की त्यांनी जपान देशावर त्यांनी सत्ता गाजवली होती ते देश सगळे आता त्यांना मुक्त करायचे होते. जर आपण असं मुक्त केलं तर आपल्याला युनायटेड नेशनमध्ये आपल्याला काय भेटेल? मेंबरशिप भेटेल. ठीक आहे. तर मग हां, जर वर्ल्ड वॉर 2 जर झाला नसता तर कदाचित भारताला अजून 10 ते 15 वर्ष अजूनही स्वातंत्र्य भेटलं नसतं. पण यामागे सर्वस्व हात कोणाचा आहे? तर वर्ल्ड वॉर 2चा. ठीक आहे. मग 1942ला झालं काय की क्रिप्स आला, क्रिप्सला पण आपण नकार दिला. मग नंतर 1946ला कॅबिनेट मिशन आलं. कोणतं? Cabinet mission. जसं कॅबिनेट मिशन भारतात आलं त्यामध्ये तीन नेते होते, म्हणजे ब्रिटनचे नेते कोण होते? AV Alexander, Stafford Cripps आणि पॅथिक लॉरेन्स हे तीन हे होते. तर हे तीन होते. तर ह्या तीननुसार भारतीय संविधान सभा तयार झाली. आता भारतीय संविधान सभा जर तयार झाली तर त्यामध्ये एकूण सदस्य किती होते? 389. ठीक आहे, 389 सदस्य होते. तर यांची विभागणी कशी केली ते बघू आपण. हां, 292. ठीक आहे, हे 292 जे होते 11 गव्हर्नरचे प्रांत होते. 11 गव्हर्नरच्या प्रांतमधून हे इलेक्टेड फ्रॉम 11th governor प्रोव्हिन्समधून येणार होते. आणि हे जे होते 93 हे संस्थानिकांचे होते. राजे रजवाडे जे राजे होते का त्यांचे 93 होते. आणि जे 4 होते का ते चीफ कमिशनरचे होते. आता हे लक्षात ठेवायचं, 4 चीफ कमिशनरचे प्रांत कोणते? तर एक ट्रिक लक्षात ठेवायची, A B C D. A म्हणजे अजमेर, ठीक आहे, बी म्हणजे बलुचिस्तान, जे आता पाकिस्तानसोबत युद्ध करते की आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे म्हणून, म्हणजे पाकिस्तानला विरोध करू लागले. आणि सी म्हणजे कुर्ग, हे कुर्ग कुठं आहे? कर्नाटकमध्ये. ठीक आहे. आणि शेवटचा दिल्ली. हे 4 लक्षात ठेवायचे, A B C D, Ajmer, Balochistan, Coorg आणि दिल्ली. हे पण इलेक्टेड होते, हे पण इलेक्टेड होते. फक्त हे जे 93 होते का हे काय होते? नॉमिनेटेड. आता हे नॉमिनेटेड का होते की लक्षात ठेवा ना की यांना राजांना काय वाटलं की आता भारत आपला स्वतंत्र होणार. आता भारत जर स्वतंत्र होणार, जे आपल्या जर ब्रिटिशांनी आपल्याला गुलाम केलं होतं, आपण आता यांच्यापासून मुक्त होणार आणि आता आपण जी दुसरी जनता आहे का खालची जनता त्यांच्यावर आपण वर्चस्व गाजू. पण त्याच काळात सरदार वल्लभभाई पटेल, त्यांना आपण लोहपुरुष म्हणतो, लोहपुरुष ही त्यांना पदवी बारडोली सत्याग्रह झालं का त्यामुळे त्यांना लोहपुरुष ही पदवी भेटली होती. ठीक आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांनी काय सांगितलं, गेले कुठे गेले, ह्या राजांकडे गेले, त्यांना सांगितलं एक तर तुम्ही आमच्या सहभागी व्हा किंवा आम्हाला विरोध करा. जर तुम्ही आमच्यातून जर विरोध केला म्हणजे तुम्ही आम्हाला जर संविधान सभेतला जर विरोध केला तर इंडियन आर्मी तुमच्यावर कारवाई करेल. पण मग ह्यामध्ये काही असे राजे होते की त्यांनी भारतीय संविधान सभेत त्यांना इन्वॉल्व झाले, म्हणजे ह्याच्यातच आपली हुशारी आहे म्हणून त्यांनी इन्वॉल्व झाले, पण काही झाले नाही. मग ते काही झाले नाही, ते नंतर ह्याच्यामध्ये ॲड झाले, जसे की जुनागड असेल किंवा जम्मू काश्मीर असेल, हैदराबाद असेल. हैदराबादमध्ये ऑपरेशन पोलो पोलीस कारवाईने ते आपल्यानंतर भारतीयामध्ये भारतात हे झाले, विलिनीकरण झाले. ठीक आहे. तर आता हे झाले आपले कॅबिनेट मिशन, इथपर्यंत आपली स्थापना झाली. आता आपण उद्यापासून बघणार आहोत वर्किंग ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन. ठीक आहे. म्हणजे उद्यापासून आपण काय बघणार आहोत, त्याचे एकूण सत्र किती, 9 डिसेंबरला पहिले सत्र, मग त्याचे ते 9 डिसेंबरचे जे हे झाले उद्घाटन झालं तेव्हा नाही का त्याचं अध्यक्ष कोण होते, ते अध्यक्ष उद्यापासून आपण कंटिन्यू करणार आहोत सिरीज. हां, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण ह्याच्यामध्ये हा जो पॉईंट आहे ना, बॉम्ब, हे फॅटमॅन लिटिल बॉय, हे लक्षात ठेवायला विसरू नका. Thank you.